नमस्कार, मी स्नेहा. आपण पाहताय saam T V. आमच्या महाराष्ट्र कॉलिंग या विशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. शिवसंगम वैद्यकीय करिअरची गुरुकिल्ली याविषयी आपण आज जाणून घेणार आहोत. या करिअर मार्गदर्शक संस्थेविषयी जाणून घेणार आहोत आणि त्याविषयी आपल्या त्यासाठी आपल्यासोबत आहेत या सेंटरचे संचालक संगमेश्वर वारे सर. सरांचं स्वागत करूया.
नमस्ते.
संगमेश्वरजी, स्वागत तुमचं.
नमस्ते मॅम.
याविषयी, या संस्थेविषयी जाणून घेऊया, तसंच सरांविषयी सुद्धा जाणून घेऊयात. करिअरसाठी योग्य सल्ला मिळावा आणि करिअर काउन्सिलिंग करावं हे कधीही चांगलंच असतं करिअर, आणि त्यामुळेच आता शिवसंगम ही शिवसंगम एज्युकेशन सेंटर ही तुमच्यासाठी उत्तम पर्याय ठरू शकते. तसंच शिवसंगमकडून मेडिकल कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळवण्यासाठी सगळ्या प्रकारचं मार्गदर्शन केलं जातं. शिवाय M B B S, B A M S, B D S आणि बी एच एम एसमधले मेडिकल कोर्सेसमध्ये येणाऱ्या प्रवेश प्रक्रियांमधील अडचणी इथं या सेंटरमार्फत सोडवल्या जातात. तसंच मेडिकल ॲडमिशन प्रोसेस, परदेशात मेडिकल ॲडमिशनसाठी मदतसुद्धा या सेंटरमार्फत केली जाते. याविषयी आपण अधिक माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मग आता चर्चेला सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपण जाणार जाणून घेणार आहोत या एज्युकेशन सेंटरबद्दल, शिवसंगम एज्युकेशन सेंटरबद्दल, जे लातूर इथे आहे. आणि सगळ्यात आधी मी सरांना विचारते, सर, संगमेश्वर सर, मला एक सांगा की एक करिअर एज्युकेशन किंवा एक करिअर गायडन्स संस्था, काउन्सिलिंग संस्था ही सुरू करावी हे का वाटलं तुम्हाला, आणि थोडंसं शिंग शिवसंगम विषयी सुद्धा सांगा.
ॲक्च्युली शिवसंगमची सुरुवात आपण दोन हजार सतरामध्ये केली. त्याचा पर्पज असा होता की ग्रामीण भागातील स्टुडंटला जी काय मेडिकल ॲडमिशन प्रोसेस आहे, एम बी बी एससाठी ॲडमिशन घेण्यासाठी, बी एम एससाठी किंवा इंजिनिअरिंग फार्मसी या कोर्ससाठी ॲडमिशन घेण्यासाठी त्यांच्या ॲडमिशन प्रो प्रोसेसमध्ये जे काय डिफिकल्टी येतात त्या कोणत्याही मुलांना येऊ नये, हाच एक मेन फोकस होता त्यामागे की आपण काउन्सिलिंग सेंटर चालू करायचं.
अच्छा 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 मला एक सांगा की मेडिकल ॲडमिशनची जी प्रोसेस असते ती नेमकी असते कशी, जरा विस्ताराने माहिती त्याबद्दल.
हो. आता बघ, विस्ताराने सांगायचं म्हणलं तर मेडिकल ॲडमिशनमध्ये आपण सुरुवात केली तर त्याची सुरुवात होते नीट एक्झामपासनं. नीट एक्झामपासनं आपण सुरुवात करतो तर त्यामध्ये फर्स्ट विद्यार्थ्याच्या लाईफमधला टप्पा म्हणलं तर नीट एक्झाम. आपण मेडिकलच्या ॲडमिशनच्या बाबतीत बघितलं तर नीट एक्झाम झाली, त्यानंतर रिझल्ट झाला. रिझल्ट लागल्यानंतर डिपेंड करतं की त्यांचा स्कोअर काय येतोय, त्यानंतर त्यांचा ऑल इंडिया रँक काय येतोय किंवा एस एम एल काय येतो. आता एक मेडिकल प्रोसेसबद्दल बोलाय बोलायचं झालं तर एक त्यांची प्रोसेस असते ऑल इंडिया कोटाची. एक ऑल इंडिया म्हणजे जी की सेंट्रलाइज्ड प्रोसेस आहे, यामध्ये त्यांचं एम्स कॉलेज, जिपमर कॉलेज, त्यानंतर ओव्हरऑल इंडियामधले आपले जे पंधरा टक्के कोटा आहे गव्हर्मेंट कॉलेजचा त्याची ऑल इंडियामध्ये केले जाते. आणि बाकी जो एटी फाय पर्सेंट कोटा आहे स्टेटच्या कॉलेज गव्हर्मेंट कॉलेजेसचा, त्याचबरोबर हंड्रेड पर्सेंट कोटा स्टेटच्या सेमी गव्हर्मेंट कॉलेजचा.
यांची जी प्रोसेस असते ते स्टेट अथॉरिटीमार्फत कंडक्ट केली जाते त्यामध्ये, की असं मेडिकलची प्रोसेस त्यामध्ये एक शॉर्टमध्ये सांगायचं म्हणलं तर त्यामध्ये.
अच्छा अच्छा मला एक सांगा सर की एम बी बी एस असो किंवा बी डी एस असो, B A M S, B H M S असो, या सगळ्या वैद्यकीय शिक्षण प्रवेशासाठी तुम्ही विद्यार्थ्यांना कशा प्रकारे आपलं हे एज्युकेशन सेंटर कार्य मार्गदर्शन करता?
हे बघा, आपण त्यांना स्टार्ट टू एंडपर्यंत म्हणजे त्यामध्ये जो जेव्हापासून ते नीटच्या प्रिपेअर करायला लागतात नीटच्या एंट्रन्ससाठी, तेव्हापासून त्यांचं कॉलेजला जाऊन बसेपर्यंतची पूर्ण जी काही त्यांचा गायडन्स लागतं ते आपण त्यामध्ये करतो. बिफोर नीट त्यांना आपण त्यामध्ये की त्यांचा स्कोर कसा वाढवता येईल, म्हणजे त्यांना की त्यांना अभ्यास कसं करायला पाहिजे, अभ्यासाचा ट्रिक्स काय असतात, टाईम मॅनेजमेंट कसं करायला पाहिजे, या गोष्टी सांगतो. नीट एक्झाम झाल्यानंतर त्यांचा स्कोर काय होतोय त्यावर अनालायसिस करून त्यांना ॲडमिशन प्रोसेससाठी फर्स्ट स्टेप आपली की ॲडमिशन प्रोसेससाठी डॉक्युमेंट काय लागतात, हा महत्त्वाचा टप्पा आहे डॉक्युमेंटचा, की सर्व डॉक्युमेंट आपल्याला ॲडमिशन प्रोसेसच्या आधी ते रेडी करून ठेवले पाहिजे. तर आपण डॉक्युमेंट काय लागतात हे आपण त्यांच्याकडनं रेडी करून घेतो. आफ्टर that त्यांना त्यांच्या स्कोअरनुसार कॉलेज कोणतं लागू शकतं याविषयी आपण प्रेडिक्ट करतो त्यांना. म्हणजे प्रेडिक्ट म्हणजे मागच्या चार पाच वर्षांनुसार जे अनालिसिस चालले, आम्ही गेली सात दोन हजार सतरापासून जे अनालिसिस करतोय प्रोसेसचं, त्यावर आम्ही त्यांना सांगतो की बाबा हां की तुम्हाला कॉलेज बसू शकतं. त्याचबरोबर प्रोसेस काय, म्हणजे आता ऑप्शन काय एम बी बी एससाठी महाराष्ट्रात करू शकतोय तो, त्याचबरोबर आउट ऑफ महाराष्ट्रामध्ये कर्नाटकामध्ये करू शकतोय, तेलंगणामध्ये करू शकतोय. आता त्यामध्ये काही ओपन स्टेट आहेत, काही क्लोज्ड स्टेट आहेत, या ज्या प्रोसेस आहेत हे आम्ही सर्व त्यांना एक आम्ही काउन्सिलिंगमध्ये त्याचं विद्यार्थी कॉलेजला जाऊन बसेपर्यंतची जी काही रिस्पॉन्सिबिलिटी आहे ते आम्ही सर्वच करतो. म्हणजे त्याच्या ॲडमिशन प्रक्रियेसंबंधी जे काही त्याला हेल्प लागणार आहे ते आम्ही सर्वच करतो, त्याला टेक्निकली हेल्प पूर्ण त्यामध्ये.
अच्छा, आता मला एक सांगा की एम बी बी एसचं जे ॲडमिशन आहे यासाठी कशा प्रकारे विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं जातं किंवा तयारी त्यांच्याकडनं कुठली कुठली करून घेतली जाते?
ओके. हे बघा, एम बी बी एस ॲडमिशनसाठी म्हणलं तर गायडन्स त्यामध्ये एक डिपेंड करणार की त्यांना स्कोअर काय येतोय त्यामध्ये. स्कोअरवर डिपेंड करतं की ते एम्स कॉलेजला लागत आहेत म्हणजे ऑल इंडियाच्या प्रक्रियेमध्ये करणार का स्टेटच्या प्रक्रियेमध्ये करणार. ॲक्च्युअली आता नॉर्मली गेल्या वर्षीचा आपण कट ऑफ बघितला तर सेवन ट्वेंटी आउट ऑफ पाचशे अठ्ठ्याऐंशी मार्काचा महाराष्ट्रामधील गव्हर्नमेंट कॉलेजचा कट ऑफ होता. त्याचबरोबर एम्स कॉलेज बघितलं तर सहाशे पन्नास मार्कापर्यंत एम्स कॉलेज आलेले होते गेल्या वर्षी त्यामध्ये. मग आता विद्यार्थ्याच्या मार्क्सनुसार डिपेंड करतं की आम्ही त्यांना सजेस्ट करतो की तुम्ही कुठं अप्लाय करायला पाहिजे. एक एम्स कॉलेज म्हणजे आता जर त्यांचा स्कोअर सिक्स हंड्रेड अबोव असेल तर त्यांनी ऑल इंडियाची प्रोसेस करायला पाहिजे, त्याच्या खाली असेल तर त्यांनी स्टेटची प्रोसेस करायला पाहिजे, त्याच्याही खाली स्कोअर असेल तर त्यांनी ऑल इंडियामध्ये आपलं म्हणजे आउट ऑफ महाराष्ट्रामध्ये बघितलं आपण तर जे काही ओपन स्टेट आहे तर कर्नाटका असो, तेलंगणा असो, आंध्र प्रदेश असो, त्यानंतर केरळ आहे, त्यामध्ये नॉर्थमध्ये बघितलं तर आपलं उत्तर प्रदेश, उत्तर प्रदेशमध्ये ऑल इंडियातल्या मुलांसाठी जे काही प्रायव्हेट कॉलेजेस आहेत तिथं एक हजाराच्या आसपास किंवा त्यापेक्षाही जास्त सीट्स आहेत त्यामध्ये की ज्या विद्यार्थी ॲडमिशन घेऊ शकतात आणि तिथे यांना कट ऑफही कमी लागतो ॲक्च्युली म्हणलं तर.
आणि बाकी झारखंड स्टेट आहे, तिथेही आपले विद्यार्थी महाराष्ट्रातले ॲडमिशन घेऊ शकतात. त्याचबरोबर बिहारमध्ये घेऊ शकतात. मेडिकलसाठी म्हणलं तर इंडियामधल्या अपॉर्च्युनिटी पण आहेत. त्याचबरोबर आपण बाहेर पाहतोय त्यामध्ये तर ॲब्रॉडलाही अपॉर्च्युनिटी आहेत. ॲब्रॉडमध्ये आपण युरोपमध्ये घेऊ शकतो, त्याचबरोबर रशिया आहे, जॉर्जिया आहे, इथं पण आपण जे काही एन एम सीचा रूल फॉलो करतात कंट्री, त्यामध्ये आपण ॲडमिशन घेऊ शकतो एम बी बी एससाठी. म्हणजे ऑपॉर्च्युनिटी आम्ही स्टुडंटला प्रोव्हाइड करतोय.
अच्छा, मग हां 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 आणखी एक की बी ए एम एस ची ॲडमिशन प्रोसेस कशी असते आणि म्हणजे त्याचे त्याच्यासाठी बी ए एम एसला जर ॲडमिशन घ्यायचं असेल त्या अभ्यासक्रमाला तर कुठल्या प्रकारची पर्याय उपलब्ध आहेत आणि त्यासाठी शिवसंगमतर्फे कोणत्या प्रकारचं मार्गदर्शन करण्यात येतं?
हां मॅम, त्या सांगतो मी. आता बी एम एसची प्रोसेस कर करायचं म्हणलं तर तीही थ्रू मेरिट बेस्ड आहे. त्याचंही ॲडमिशन नीट एंट्रन्सनुसारच होतं त्यामध्ये. मग त्यामध्ये आपण पाहतोय तर बी एम एसच्या ॲडमिशनसाठी एक महाराष्ट्रात आपण करू शकतो, त्याचबरोबर ओव्हरऑल इंडियामध्ये आपण बी एम एसची ॲडमिशन प्रक्रिया करू शकतो त्यामध्ये मॅम. आणि बी एम एसच्या ॲडमिशन बघितलं तर महाराष्ट्रामध्ये आपल्याला गव्हर्नमेंट कॉलेज आहेत, सेमी गव्हर्नमेंट कॉलेज आहेत, त्यानंतर डीम युनिव्हर्सिटी आहेत. त्याचबरोबर आपण आउट ऑफ महाराष्ट्रामध्ये पंधरा टक्के कोटामध्ये बाहेरच्याही सेमी गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये घेऊ शकतो किंवा बाहेरच्या गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये घेऊ शकतो किंवा बाहेरच्या प्रायव्हेटमध्ये. त्यामध्ये बाहेर म्हणजे कर्नाटका आहे, मोस्ट ऑफ the आपले स्टुडंट प्रिफर करतात एकतर कर्नाटका किंवा मध्य प्रदेश किंवा राजस्थान या स्टेटमध्ये. आता काही आतून आता गेल्या वर्षीपासून केरळा पण ओपन स्टेट झाली, स्टुडंट केरळा पण प्रेफर करायला लागलेत त्यामध्ये बी एम एससाठी. हे असं बी एम एससाठी त्यांना आपण एक मेन बेसिकली त्यांना की स्कोअरनुसार अनालायझिस केलं जातं की आपण स्कोअरनुसार यांना कुठं पाठवू शकतो, की हा कुठल्या मेरिटमध्ये बसेल, एक महाराष्ट्राच्या बसेल का कर्नाटकाच्या बसेल, हे आम्ही स्टुडंटला सांगत असतो. म्हणजे त्याला पूर्ण जे पूर्ण नॉलेज आहे त्याला पूर्ण ओव्हरऑल इंडियाचं नॉलेज आम्ही अंडर वन रूफ त्यांना प्रोव्हाइड करतो की बाबा वन रूफमध्येच हा एकाच ठिकाणी आला, हा तुझा महाराष्ट्रात बसू शकतो, त्यानंतर कर्नाटकात बसू शकतो. या सर्व गोष्टीचं जे गायडन्स आहे ते आम्ही त्यांना प्रोव्हाइड करतो.
अच्छा, इथे मला एक सांगा संगमेश्वरजी की तुमचा जो विद्यार्थी वर्ग आहे, विशेषतः ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांसाठी वैद्यकीय शिक्षण त्यांना किंवा वैद्यकीय क्षेत्रामध्ये प्रवेश घेणं, अभ्यासक्रमात प्रवेश घेणं हे सोपं जावं एम बी बी एससाठी म्हणा किंवा B A M S B H M एससाठी म्हणून तुम्ही ही संस्था सुरू केलीत. पण मुळात ग्रामीण भागातला जो एक ती एक विचारसरणी असते की आम्हाला दुसऱ्या राज्यात जायचं नाही आहे किंवा एक धाकधूक असते मनात त्या विद्यार्थ्यांच्या, मे बी ग्रामीण भागातले असल्यामुळे पण असेल ते, पण मग अशा वेळी त्यांना त्या दृष्टीने पण काउन्सिलिंग करणं गरजेचं होतं.
हो हो, त्यावेळेस ना मॅडम ॲक्च्युली आता आम्ही जेव्हा बघतो ना पॅरेंट्स ॲक्च्युली ते रेडीच होत नाहीत.
ॲक्च्युली आता अ, मुलाच्या बाबतीत बघितलं किंवा मुलीच्या बाबतीत बघितलं तर पॅरेंटला खूप कन्व्हिन्स करावं लागतं त्यामध्ये. आता आम्ही मुलीच्या बाबतीत म्हणतो की सर, तुमचा महाराष्ट्र सोडून आपण कर्नाटकामध्ये, आता आमची संस्था आहे लातूर बेस्ड, त्यामध्ये जरी आम्ही त्यांना म्हणलं की लातूरपासून एक दोनशे किलोमीटर अंतरावर विजापूर येतं आसपास, जरी त्यांना आम्ही म्हणतोय की सर मुलीला विजापूरला पाठवायचं तर नाही म्हणतात ते.
हां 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 अच्छा.
मग ते फर्स्ट क्वेश्चन आम्हाला येतात की त्यांची सेक्युरिटी काय तिथं, आम्ही मुलांना पाठवतो सेक्युरिटी काय त्यांची स्टुडंटची, मग ते आम्हाला सेक्युरिटी एक्सप्लेन करा करतो आम्ही त्यांना.
हं, हं.
त्याचबरोबर त्यांना तिथले जे अदर स्टुडंट आहेत, म्हणजे आधी ज्यांचं ॲडमिशन झालेलं आहे त्या स्टुडंटचा आम्ही रेफरन्स देतो त्यामध्ये, तेव्हा ते कन्व्हिन्स होतात.
हं, हं.
त्यानंतर त्यांना कॉलेजबद्दल इन्फॉर्मेशन पूर्ण द्यावी लागते, त्यानंतर स्टुडंटची सेक्युरिटी. याबरोबर विद्यार्थी हे पॅरेंट्स हे पण विचार करतात की तिथं फूड कसं भेटतं.
हं, हं.
ॲक्च्युली आता आपल्या इंडियामध्ये बघितलं तर प्रत्येक स्टेटनुसार थोडंफार वेगवेगळं कल्चर येतं त्यामध्ये फूडच्या बाबतीत.
खरंय, खरंय, खरंय.
तेव्हा फूड, त्यानंतर कॉलेज कसं आहे, त्यामध्ये टीचिंग फॅकल्टी आहे का, त्यानंतर कॉलेजला इन्फ्रा आहे का, इथपर्यंत पॅरेंट आलं, पॅरेंटला कन्व्हिन्स करावं लागतं. आणि एक ॲब्रॉड तर म्हणल्यानंतर खूपच मोठी गोष्ट झाली त्यामध्ये.
अच्छा.
ॲब्रॉडच्या पॅरेंटला कन्व्हिन्स करायचं म्हणजे पूर्ण तिथलं आम्हाला, आम्ही तिथं त्यांना डायरेक्ट लाईव्हच दाखवतो.
हं, हं.
व्हिडिओ कॉल, व्हॉट्सअप कॉलच्या माध्यमातून तिथं स्टुडंट काय करतायत काय नाही, तिथल्या युनिव्हर्सिटीच्या डीनला आपण चर्चा करून देतो त्यामध्ये.
हं, हं.
कारण आपण इंडियामध्येही काही कॉलेजचे आपण कोलॅबरेट आहोत, त्यानंतर ॲब्रॉडलाही काही कॉलेजचे कोलॅबरेट आहोत.
हं, हं.
मग ते आपण डायरेक्टली त्यांच्याशी चर्चा करून देतो, तेव्हा ते पॅरेंट कन्व्हिन्स होतात.
नक्कीच आपण आणखी शिवसंगमविषयी जाणून घेणार आहोत, मात्र त्याआधी एक छोटासा ब्रेक घेऊया महाराष्ट्र कॉलिंगमध्ये. ब्रेकनंतर आपलं स्वागत. सर, मला एक सांगा, नीटची परीक्षा ही सगळ्यात महत्त्वाची असते. जर तुम्हाला पुढे मेडिकल फील्डमध्ये जायचं आहे, मेडिकलमध्ये अभ्यासक्रम त्या तिकडे ॲडमिशन घ्यायचं आहे तर त्या फील्डमध्ये, तर मला एक सांगा, नीटमध्ये समजा जर थोडेसे विद्यार्थ्याचा प्रयत्न कमी पडले आणि स्कोअर कमी झाला तर तरीसुद्धा विद्यार्थ्यांना चांगलं कॉलेज मिळू शकतं का? तेव्हा मग बऱ्याचशा अडचणी येतात या सगळ्या प्रोसेसमध्ये, म्हणजे तुमचा अनुभव काय सांगतो?
हा ना, हो ना, मग जरी कमी मार्क पडले तरी त्यांना नक्की बेटर कॉलेज भेटू शकतं, बट त्यासाठी त्यांना पूर्ण कम्प्लिटली प्रोसेस माहिती हवी, त्यामध्ये ऑपॉर्च्युनिटी त्यांना माहिती असायला हवेत.
हं, हं.
ते जर एका स्टेटपुरतं मर्यादित राहतील की महाराष्ट्रातच मला गव्हर्नमेंटला करायचं, सेमी गव्हर्नमेंटला करायचं किंवा डीम युनिव्हर्सिटीला, जर यांचा नंबर नाही तर नाही लागत असेल तर त्यांना बेटर कॉलेजच भेटू शक ॲडमिशनच भेटू शकणार नाही ना त्यांना.
हं, हं. हं, हं.
त्यांना माहिती असायला हवं की स्टुडंटला एक कर्नाटकामध्येही आपल्याला ऑपॉर्च्युनिटीज आहेत, त्याबरोबर तेलंगणामध्येही आपल्याला ऑपॉर्च्युनिटी आहेत.
हं.
त्याचबरोबर आता एक साऊथ आणि आम्ही आम्ही स्टुडंटला सांगताना जेव्हा सांगतो की एक साऊथ रिजन आणि एक नॉर्थ रिजन सांगतो. ॲक्च्युली साऊथ रिजनमध्ये अपॉर्च्युनिटी आहेत आणि नॉर्थ रिजनमध्ये अपॉर्च्युनिटी आहेत, हे स्टुडंटला ॲक्च्युली माहिती असायला पाहिजे, तर ते त्यांना बेटर कॉलेज भेटून जाईल.
हं, हं, हं.
असं नाही मार्कावर नाही डिपेंड करणं, थोडंफार कमी मार्क एक तर हे बघा सर्व प्रोसेस ही मेरिट बेस्डच आहेत, फक्त मेरिट काय कुठलं कमी लागत असतं, कुठलं जास्त लास्ट लागत असतं.
खरंय, खरंय. कुठलं जास्त लागतं. हं, हं.
त्यामुळे आमचं काउन्सिलिंगचं कामच ते आहे की ते स्टुडंटपर्यंत ॲक्च्युअल जी इन्फॉर्मेशन आहे ते त्यांना पोहोचवणं.
जेव्हा आम्ही त्यांच्यापर्यंत पूर्ण करेक्ट इन्फॉर्मेशन पोहोचवतो तेव्हा कमी मार्कवालाही विद्यार्थी चांगला बेटर कॉलेजला लागू शकतो.
अच्छा, अ, एखादा विद्यार्थी जेव्हा नीटची एक्झाम अ, त्याला द्यायची असते, त्या एक्झामला अ, ॲपियर होण्याच्या आधी अ, खरं तर तयारी आवश्यक असते. तर मग अ, नीटच्या एक्झामला प्रिपेअर करण्याच्या दृष्टीने किंवा नीटच्या एक्झामची तयारी करण्याच्या दृष्टीने कोणत्या प्रकारचं काउन्सिलिंग कर केलं जातं किंवा विद्यार्थ्यांना मार्गदर्शन दिलं जातं?
हे बघा, बिफोर काउन्सिलिंगमध्ये आम्ही काय करतो, जेव्हा त्यांचे ट्वेल्थ स्टार्ट होते, ट्वेल्थ स्टार्ट झाल्यापासूनच त्यांना काय करतो की आम्ही त्यांचा स्टडीचा फॉलोअप घ्यायला करतो.
हं.
ॲज अ कन्सल्टिंग म्हणून आम्हाला काम काय, ॲज अ काउन्सिलर म्हणून स्टुडंटचं स्टुडंट स्ट्रेस मुक्त होणं, त्याला स्ट्रेस नाही आला पाहिजे, तणाव नसला पाहिजे.
हं, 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 हं. तणाव न नसला पाहिजे.
नाहीतर हे स्टुडंट काय करतात, स्ट्रेसमध्ये वर्षभर अभ्यास करतात आणि एक्झाम जशी जशी जवळ येते ते सर्वच विसरून जायला लागतात.
हं, हं. हं, हं, हं.
तर स्ट्रेसमुळे ते आत्ता सध्याला असं आहेत की जे वर्षभर सहाशे सहाशे मार्कापर्यंत जायचे आणि एकदम शेवटच्या तीन तासामध्ये असे घा गोंधळून गेले ना हे स्ट्रेसमध्ये की यांना मार्कच कमी यायला लागले ॲक्च्युली आता सध्याच्या केसेस आहेत.
हं, हं.
त्यामुळं आधीपासून आमचा यांचा स्ट्रेस कसा कमी करता येतो आणि स्टुडंटला आम्ही बिफोर नीटच्या काउन्सिलिंगमध्ये स्मार्ट स्टडी कशी करायची,
हं, हं. ओ, म्हणजे अ, कुठल्या दृष्टीने अ, तुम्ही या याबद्दल मार्गदर्शन करता? स्मार्ट स्टडी म्हणजे थोडी इंटरेस्टिंग वाटते कॉन्सेप्ट.
स्मार्ट स्टडी हां स्मार्ट स्टडी म्हणजे त्यामध्ये काय की फिजिक्सचा किती वेळ स्टडी केला पाहिजे.
अ.
आता नीट एक्झामला तीनच सब्जेक्ट आहेत त्यांचे, फिजिक्स, केमिस्ट्री, बायो.
हां.
मग यामध्ये आपल्याकडे काही तज्ज्ञ लोक आहेत त्या त्या सब्जेक्टमधले, त्यांच्या थ्रू आम्ही स्टुडंटला हा की आता स्टुडंटला एखादी फिजिक्स आहे, फिजिक्स पार्टमध्ये आधी त्याचं काय प्रॉब्लेम होतोय, म्हणजे फिजिक्समध्ये एक मोस्ट ऑफ जे येतो की त्याचे कन्सेप्ट क्लिअर असणं गरजेचं आहे.
हं, हं. हं, हं. हं.
मग कन्सेप्ट क्लिअर आहेत का नाही हे आम्ही चेक करतो काउन्सिलिंगमध्ये.
हं.
मग त्याला त्याच्यानुसार सजेस्ट केलं जातं की तुझं कन्सेप्ट क्लिअर नाही आहेत, आधी तू हे कन्सेप्ट क्लिअर करून घे.
हं, हं. हं.
त्याबरोबर फि केमिस्ट्रीलाही तसंच, बायोलॉजीलाही तसंच. आणि वर्षभर एक त्यांचं काय, आता स्टुडंटला एक त्यांच्या कॉलेजमध्ये कसं होतं, वीकली स्टेट टेस्ट होत असतात त्यांच्या एक्झामच्या, नीटच्या प्रिपरेशन करणाऱ्या विद्यार्थ्याचं.
हां.
मग हे स्टुडंट काय करतात, वीकली टेस्ट देतात, वीक पुरता स्टडी करतात आणि त्यानंतर पुढे निघून जातात.
हं, हं.
मागचं एक काय होतं, पुढचं पाठ आणि मागचं सपाट होतं. मग आम्ही वीकली त्यांना काय करत असतो, एक पंधरा दिवस वीक पंधरा दिवस ते वीस दिवसाला एक आम्ही त्यांचं काउन्सिलिंग सेशन घेतो की त्यांनी मागच्या वीकचं काय काय केलंय.
ओ, हं, हं. हं, हं. हं.
म्हणजे वर्षभर त्यांना काय करणं की त्यांना एक पूर्ण मागचं विसरूच न देणं, हे बिफोर नीट आम्ही करून घेतो.
अच्छा.
आणि एक त्यांना बिफोर नीट एक्झामच्या आधी त्यांना सर्व चॅप्टर हे फिंगर टिप्सवर असले पाहिजे त्यांचे.
ओके.
मग ते फिंगर टिप्सवर कसे आणायचे यासाठी आम्ही त्यांना गाईड करतो.
अच्छा, आजपर्यंत संगमेश्वर सर, आतापर्यंत अनेक अ, ग्रामीण भागातल्या लातूर आणि आसपासच्या बऱ्याच भागातल्या विद्यार्थ्यांना अ, शिवसंगमने मार्गदर्शन केलेलं आहे, त्याविषयी थोडंसं सांगाल?
बरोबर.
सर मॅम, आजपर्यंत तर जवळजवळ गेली सतरापासून आजपर्यंत बघितलं तर टोटल एक दहा हजार प्लस विद्यार्थ्यांचे आमच्याकडनं एम मेडिकलसाठी ॲडमिशन झालेले आहेत.
वा. हं, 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 हं.
त्यामध्ये M B B S, B M S, B D S, B H M S कोर्ससाठी.
हं, हं.
त्यामध्ये असंख्य असे स्टुडंट आहे की जे एम्स कॉलेजला लागलेले आहेत, आज चांगल्या चांगल्या कॉलेजमध्ये आहेत. त्यामध्ये काही विद्यार्थी असे आहेत की जे लंडनमध्ये शिकत आहेत, जर्मनीमध्ये शिकत आहेत. एक स्टुडंटकडे बघितल्यानंतर वाटतं हां बाबा की आम्ही जे करतोय तो प्रॉपर मार्गाला जातो त्यामध्ये.
हं, हं. वा. अच्छा, आणखी एक सांगा की मेडिकल क्षेत्राव्यतिरिक्त इतर अ, कुठल्या अ, इयत इयत्तांसाठी किंवा इथल्या इतर कुठल्या कोर्सेससाठी तुम्ही मार्गदर्शन करता? आतापर्यंत अनेक जणांचं करिअर काउन्सिलर काउन्सिलिंग तुम्ही केलेलं आहे.
हो, आता बरोबर आहे. त्यामध्ये आता मोस्ट ऑफ the आमचा लातूरचा पार्ट बघितलं तर सर्वजण नीटच्या प्रिपरेशनसाठी येतात.
हं, हं.
बट त्याचबरोबर आम्ही आफ्टर टेन्थही करतो. आफ्टर टेन्थ झाल्यानंतर इलेवन ट्वेल्थ करायचं का डिप्लोमा घ्यायचा का, त्यानंतर काय काय ऑपॉर्च्युनिटी आहेत.
अ.
त्याचबरोबर ट्वेल्थ झाल्यानंतर मेडिकल क्षेत्र तर एक आहेच, त्याबद्दल त्यानंतर इंजिनिअरिंग आहे, फार्मास्युटिकल आहे, त्याचबरोबर ॲग्रिकल्चर आहे किंवा आर्किटेक्चर आहे, या क्षेत्राबद्दल आम्ही गायडन्स करतो.
हं, हं. हं.
त्यानंतर आफ्टर ग्रॅज्युएशन बघितलं तर पी जी क्षेत्रामध्ये एक मेडिकल क्षेत्रातली असो किंवा इंजिनिअरिंग सेक्टरमध्ये असो, यामध्ये इन इंडियासाठी पण करतो, ॲब्रॉडसाठी पण आम्ही गाईड करतो त्यांना स्टुडंटला.
अच्छा, आणखी एक की अ, शिवसंगम इतर करिअर काउन्सिलिंगपेक्षा अ, क- ब- खरं तर अ, सर एक सांगू का की अनेक अशा करिअर काउन्सिल किंवा करिअर गायडन्स फोरम्स आहेत अ, किंवा अनेक सेमिनार्ससुद्धा या सगळ्या करिअर गायडन्सच्या बाबत होत असतात.
बरोबर आहे ना मग.
तर मग अ, या सगळ्यांमध्ये किंवा अशा ज्या अनेक संस्था आहेत ज्या एज्युकेशनल गायडन्स करतात, करिअर गायडन्स करतात, त्यापेक्षा अ, शिवसंगमचं वेगळेपण अ, तुम्हाला काय सांगता येईल?
वेगळे पण सांगायचं झालं तर आम्हाला शिवसंगमच्या बाबतीत मॅम, त्यामध्ये आमचा एकच मोटो आहे की त्यामध्ये प्रत्येक विद्यार्थ्यापर्यंत करेक्ट इन्फॉर्मेशन गेली पाहिजे.
हं, हं.
आणि सेकंड थिंग, प्रत्येक पालकाला त्याचं विद्यार्थ्याच्या ॲडमिशनसाठी पळापळ होऊ नये त्यांची.
हं, हं.
काय होतं ॲक्च्युली हल्लीच्या याच्यामध्ये स्टुडंटचा विद्या पाल्याचं ॲडमिशन म्हणलं ना पॅरेंटचीच पळापळ व्हायला लागली त्यामध्ये, मग ते त्यांची पळापळ होऊ नये.
खरंय, खरंय. हं, हं.
आणि त्याचबरोबर प्रत्येक ग्रामीण भागातला जो आमचा विद्यार्थी आहे त्याला कसलंच म्हणजे एखाद्या मार्गदर्शनाअभावी किंवा एखाद्या चुकीमुळे त्याचं ॲडमिशन किंवा वर्ष वाया जाऊ नये, यासाठी मेन आम्हाला काय त्यामध्ये की आम्ही त्यासाठी पूर्ण प्रयत्न करतो.
हं, हं. थांबू नये. खरंय, खरंय.
आता जवळजवळ आपल्याकडं पन्नास प्लस लोकांची टीम आहे.
वाह! हं, हं.
आपण त्यामध्ये ऑफिसेस रन करतो लातूर, नांदेड, नाशिक आणि पुणे येथे रन करतो.
हं, हं. हं, हं.
त्यामध्ये हे सर्व टीम बघितलं तर पन्नास प्लस, आणि गी ही टीम जवळजवळ चार वर्षाच्या पुढे एक्सपिरियन्सड आहे त्यामध्ये, जे की स्टुडंटचे फॉर्म फिलअप करताना त्यानंतर त्यांना कोणतं कॉलेज लागतं, आता चॉईस फिलिंग हा त्यातला एक टप्पा आहे की कोणतं कॉलेज बेटर आहे, म्हणजे या स्कोअरनुसार तुम्ही कोणतं कॉलेज घेतलं पाहिजे फर्स्ट राऊंडसाठी, सेकंड राऊंडसाठी कोणतं घेतलं पाहिजे, थर्ड राऊंडसाठी पाहिजे.
हं, हं. हं, हं. होय, होय. हं, हं.
हे एक आम्ही अंडर वन रूफ देतो. म्हणजे काय करतो आम्ही त्यामध्ये की स्टुडंटच्या एंट्रन्सपासून स्टुडंट कॉलेजला जाऊन बसेपर्यंत हे अंडर वन रूफच देतोय त्यांना. आणि त्यांना स्कोअर जरी कमी असला तरी त्यांना आम्ही बेटर कॉलेज देतोय.
हं, हं.
त्यामध्ये म्हणजे पूर्ण मेरिटचे ऑप्शन त्यांना काय आहे ते सर्व आम्ही सांगतोय त्यामध्ये.
हं. अच्छा.
आणि एक proper end to end guidance त्याला सर्व केलं जातं.
हं, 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 हं.
म्हणजे एकदा आम्ही जर स्टुडंट घेतोय काउन्सिलिंग तर त्याचं ॲडमिशनच करणार.
अच्छा.
हां, हे आमचं वैशिष्ट्य त्यामध्ये म्हणायचं झालं तर त्या
नक्कीच. जाता जाता काय संदेश द्याल थोडक्यात?
जाता जाता म्हणायचं झालं तर त्यामध्ये की विद्यार्थ्यांना आता जे प्रोसेस आहे त्यामध्ये एक मेन काय मेडिकल म्हणजे महत्त्वाचं क्षेत्र आहे त्यामध्ये.
हं. हं.
मग त्याला ॲडमिशनच्या प्रोसेसमध्ये कोणत्याही स्टुडंटला प्रॉब्लेम नाही झाला पाहिजे, कारण एकाच्या छोट्याशा चुकीमुळे त्यांचं वर्ष वाया जाऊ शकतं.
हं, हं. हं.
मग त्यांनी त्यांनी प्रॉपर केलं पाहिजे, कारण त्यामधले प्रोसेस आहेत त्या सर्व.
खरं.
हो,
नक्कीच. तर अ, जर तुम्हाला वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवायचं असेल किंवा कुठ इतर कुठल्याही क्षेत्रात करिअर घडवायचं असेल तर खरं तर करिअर काउन्सिलिंग करणं, तज्ज्ञांचं मार्गदर्शन घेणं, करिअर गायडन्स एक्सपर्ट्स जे असतात त्यांचं मार्गदर्शन घेणं फार महत्त्वाचं आहे. आणि तुम्ही जर विशेषतः ग्रामीण भागातनं असाल तर अ, शिवसंग्राम अ, एज्युकेशन सेंटर जे आहे ते तुम्हाला करिअर गायडन्ससाठी उत्तम मार्गदर्शक पर्याय ठरू शकते. त्यामुळे नक्कीच स्क्रीनवर जे नंबर दिले ते तुम्ही तुमच्या डायरीत नोंद करून घ्या आणि त्याद्वारे संपर्क करून तुम्ही सरांचं मार्गदर्शन घेऊ शकता. अ, सर, तुम्ही इथे आलात त्यासाठी खूप खूप आभार तुमचं.
Thank you ma'am.
यानंतर महाराष्ट्र कॉलिंगमध्ये इथेच थांबतोय. नमस्कार.